धाराशिव येथील टायगर ग्रुपच्या सदस्यांनी काल मध्यरात्री सोलापुरात धुडगूस घातला असून सोलापुरातील एका पोलीस परिवारातील महिला सदस्यांनाच याचा त्रास झाल्याची घटना घडली आहे. पीडितांच्या सांगण्यानुसार फौजदार चौडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यास नकार दिला असून किरकोळ घटना असल्याचे सांगत NC नोंद केल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे आता लाडक्या बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काल रात्री 9:30च्या सुमारास सोलापुरातील एका पोलीस कर्मचाऱ्याचे कुटुंब परदेशातून आलेली मुलगी आणि जावयासोबत चहा पिण्यासाठी लांबोटी येथे गेले. यामध्ये एकूण 3 कारमध्ये कुटुंबातील 10 ते 12 सदस्यांचा समावेश होता. परतीच्या प्रवासात सर्वात पुढे असलेल्या कारचा टायगर ग्रुपच्या सदस्यांनी स्विफ्ट कारद्वारे पाठलाग केला आणि कारमधील महिलांची छेड काढण्याचा प्रयत्न केला. कार सोलापुरातील पांजरापोळ चौक येथे आली असता टायगर ग्रुपच्या सदस्यांनी बेसबॉलच्या बॅटने कारची तोडफोड केली आणि अर्वाच्य शिवीगाळ केला. हा प्रकार चालू असताना आत बसलेल्या सदस्याने हा सगळा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. विशेष म्हणजे टायगर ग्रुपच्या गाडीला सायरनचा आवाज आणि खिडक्यांच्या काचांना काळ्या फिल्मचे आवरण असल्याचे सांगण्यात आले, जे बेकायदेशीर आहे. हा प्रकार चालू असतानाच कुटुंबातील सदस्यांच्या इतर 2 गाड्या आल्यानंतर टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांचा धुडगूस थांबला. मात्र या घटनेचा गुन्हा नोंद करण्यासाठी फौजदार चौडी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता गुन्हा नोंद करण्यास नकार दिल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे पोलीस परिवारातील सदस्यांनाच मध्यरात्री कटू अनुभव आला असून त्यांना नामुष्कीचा सामना करावा लागला. याबद्दल परिवारातील सदस्यांनी खंत व्यक्त केली आहे. नाहक त्रास देणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही पोलीस आयुक्त आणि गृहमंत्र्याकडे तक्रार करू, असा इशारा परिवारातील सदस्य आबिद सय्यद यांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
बोल.
माझं नाव आबिद सय्यद. रात्री जो हा प्रकार घडला, आम्ही सर्व फॅमिली सोबत होतो आणि ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि मॅडम आले, PI madam, तर PI मॅडमने सर्व गाडी चेक केली. डबल चेक केल्यानंतर त्यांच्या गाडीत काय तर स्टिक वगैरे काय तर होती आणि त्याचं ज्यावेळेस गाडीचं हॉर्न हे केला, चेक केला, तर पोलीस सायरनचा आवाज आला तर मॅडमने त्यांना विचारलं की ह्या तुमच्या ह्या कायद्यात बसतंय का किंवा हे. मग मॅडम आल्यानंतरच पूर्ण कारवाईला सुरुवात झाली. आणि अगोदर ज्यावेळेस आम्ही गेलो तर सर्व उडवाउडवीची उत्तरं ते देत होते पूर्ण डिपार्टमेंट. आणि ही जी माझी भाची आहे, ही भाची स्वतः एक पोलीस डिपार्टमेंटची मुलगी आहे. पोलीस डिपार्टमेंटची मुलगी असून त्याला सहकार्य करायचं सोडून ते पळवापळवीची गोष्टी करत होते. आणि ज्या वेळेस माझे भाऊजी आले, भाऊजी आल्यानंतर आणि मॅडम आल्यानंतर त्यांनी मग ते नॉमिनली लिहून घेतो, कंप्लेंट तुमची, हे करतो ते करतो म्हणून पूर्ण हे केलं. आणि ह्या टायगर ग्रुपच्या नावावर त्यांनी असे जे दहशत केली ती दहशत खूप खतरनाक होती त्यांची. जे गाडीचं पूर्ण काच वगैरे ते वरचं फोडलं केलं भर चौकात. आणि आम्ही डिपार्टमेंटला हे सुद्धा सांगितलं की तुम्ही CCTV वगैरे सर्व चेक करून त्यांनी कुठल्या प्रकारे तिथं दहशत निर्माण केली ते तुम्ही पाहू शकता. आणि आमची विनंती आहे पोलीस कमिशनर साहेबांना की ह्याच्यामध्ये महिला सुरक्षित आहे काही नाही हे स्वतः पोलीस कमिशनरांनी याकडे या केसकडे लक्ष देऊन योग्य ते न्याय द्यावा.
लक्ष द्यायला पाहिजे.
नाहीतर ह्याच्या पुढं आम्हाला पुढं गृहमंत्री वगैरे आम्ही काय आम्हाला हे करायचं आहे ते आम्ही पूर्ण हे करू.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.